हाय, मी गौरी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर लास्ट जो व्हिडिओ या अगोदरचा पोस्ट केलेला होता तर तो पनीरची भाजी रेसिपीचा होता आणि तीच पनीरची भाजी होती. तर ग्रेव्ही जी होती तर ती संध्याकाळी खायची नव्हती, तर त्यासाठी मग मग म्हटलं काय करायचं म्हणून मग त्यातलं जे पनीर पनीरचे जे आहेत पीस राहिलेले तर ते ते पीस मग मी स्वच्छ असे धुवून घेतले आणि त्याचं ठरवलं की पनीर भुर्जी बनवूया, जेणेकरून ते वेस्ट जाणार नाही. तर त्यासाठी मी इथं कांदे चिरून घेतलेले होते आणि एक टोमॅटो पण चिरून घेणार आहे. जे की टोमॅटो चिरून झाला त्याच्यानंतर तो स्वच्छ असा धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्या बिया वगैरे आहेत तर त्या निघ निघून जातील धुतल्यामुळे आणि जो आंबटपणा आहे तर तो देखील कमी होईल. तर इथं मी कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहे. चपाती झालेल्या होत्या, चपातीच्याच तव्यामध्ये मी भुर्जी करत होते. तर म्हटलं वेस्टही जाणार नाही आणि वेगळं असं काहीतरी, तर त्यासाठी मी ठरवलं. आणि इथं माझा कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे, तर त्यात मी तेल टाकून घेणार आहे. आणि पनीरच्या भाजी भाजीला जेवढं तेल लागतं त्याच्यापेक्षा कमी तेल हे भुर्जीला लागतं, कारण नंतर जे पनीर आहे दुधाचं बनलेलं असतं तर त्यामुळे त्यातनं ते तेल आहे तर ते रिलीज होतं. त्यासाठी मी तो थोडंसंच तेल टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून कांदा जो भाजलेला आहे तर त्याच्यानंतर ते तेल टाकलेलं आहे. तवा गरमच होता त्यामुळे कांदा जो आहे तर तो पटकन भाजला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी हळद टाकणार आहे, चिमूटभरच टाकलेली होती, जास्त काही नव्हती, कारण जे पनीर आहे तर त्याला हळद वगैरे आहे लाग ला म्हणजे जी रश्श्यातली भाजीतलं जे पनीर आहे तर त्याला हळद वगैरे आहे, तर त्यामुळे मी तर थोडंसंच टाकलेलं आहे. आणि खूप छान अशी भुर्जी लागते खायला पण. तर म्हटलं मग काहीतरी वेगळं करूयात, तर त्यासाठी हे असं. त्याच्यानंतर मी काळा जो मसाला आहे तर तो टाकून घेणार आहे, थोडासाच टाकलेला आहे. आणि चवीनुसार मीठ. खूप छान अशी भुर्जी लागते, वाटत पण नाही की ती जे पनीरची आपण भाजी केलेली होती तर त्याचीच ती भुर्जी तयार केलेली आहे, कारण स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं आणि मग तशीच करणार होते. तर इथं माझं मसाले वगैरे टाकून झालेला आहे, जास्त काही मसाले नाही, जो रेग्युलरचा मसाला आहे तर तोच टाकलेला होता. आणि पनीर देखील स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं, जे की एवढं शिल्लक राहिलेलं होतं, थोडंसं संपलेलं होतं तर ते मी आहे तर ते फ्राय वगैरे केलेलं होतं. मग हातानंच कुचकरून घेत आहे, जेणेकरून ते भुर्जीसारखं होईल. मग मिक्सरमध्ये जर केलं तर खूप खूप म्हणजे खूप असा गाळ होईल, ऑन ऑफ करत फिरवलं तरी. त्यामुळं मग विचार केला आणि हाताने चुरायचं ठरवलं. तर दोन ते एक ते दीड मिनटामध्ये सहज चुरून झालं, कारण जास्त असं नव्हतं, थोडंसंच होतं आणि पटकन देखील झालं पण बारीक. तर मी कांदा टोमॅटो वगैरे मसाले जे परतलेले आहेत तर त्यातच मी टाकून घेणार आहे. हे बघू शकता, नंतर खूप तेल असं रिलीज होतं त्यातून.
कारण दुधाच्या कोणत्याही पदार्थाला तेल तूप सुटतंच. तर तशाच पद्धतीचं आणि जसं जसं ते परतत जाईल तसं तसं त्यातून तेल जे आहे तर ते रिलीज होत होतं आणि खूप छान अशी भुर्जी खायला लागते. आणि वरून तर चिरलेली बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकलेली होती, जे की धुवून घेतलेली होती. बघू शकता साईडनं तेल रिलीज झालेलं आहे आणि खूप टेस्टी अशी भुर्जी लागते. कोणाच्या कोणाकडे जर सकाळचं किंवा पनीरची भाजी केलेली असेल आणि त्यातलं जर पनीर शिल्लक राहिलेलं असेल तर तुम्ही संध्याकाळच्या भाजीतलं राहिलं तरी ते धुवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी दिवशी देखील त्याची भुर्जी करू शकता. तसं पण मी करते राहिलंच तर बाय चान्स. आणि अशा पद्धतीची खूप छान अशी भुर्जी तयार झालेली होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी नक्की व्हिडिओ बघत राहा.